जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भाळवणी येथे माननीय कल्याणराव काळेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य जनकल्याण केसरी असे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या भाळवणी मैदानामध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच महिब्या आणि भारत देखील आले होते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच भारत आणि महिब्या नक्की कोणत्या गटामध्ये पाहिले व गट पास झाले आहेत की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या भाळवणी मैदानामध्ये गट क्रमांक चौदामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या जोडीने म्हणजेच भारत आणि महिब्याने सुट्टा निकाल घेत गट पास केला आहे. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा भारत आणि महिब्याला तो स्पीड पाहायला मिळाला आहे. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा दोन्ही वाघांचा तोच दरारा पाहायला मिळाला आहे. आज देखील भारत आणि महिब्याने सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, भारत आणि महिब्या आजच्या भाळवणी मैदानामध्ये प्रथम क्रमांक करतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.